जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर येथील देवीगल्ली हिंदू मित्र मंडळ यांच्या वतीने आरसाचा देखावा माजी नगराध्यक्षा श्रीमती दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते नागरिकांसाठी खुला करण्यात आला. तसेच संगमनेर तालुका मराठी पत्रकार संघ यांना आरतीचा मान देण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुशांत सातपुते तसेच सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते.
आता महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती मोरया सर्वमंगल मांग करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओट सेंदुराची कंठी जाते माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन रुणझुणती नूपुरे चरणी लागलिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ धोट वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव त्रिभुवनी भुवनी पाहता तुझायसे नाही चारी श्रमले परंतु ना बोलवे काही साई विवाद करिता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्या.
दुर्मदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा. द्वेषापासून सोडी दुःखापासून तो सोडी भवपाशा. आंबे कुच वाचून कोण पूर्वेला आशा. नरहर तल्लीन झाला पद पंकदलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक मावा प्रकृती सभा वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, खाटूश्याम महाराज की जय. आता मंडळाच्या वतीने छोटेखानी सत्कार.
हिंदू तरुण मित्र मंडळातर्फे आज इथे संगमनेर तालुका मराठी पत्रकार संघाला मान दिला गेला, त्याबद्दल पत्रकार संघातर्फे त्या ह्या सगळ्या हिंदू तरुण मित्र मंडळाचं गणपती आरतीचा जो काही मान दिला गेला त्याबद्दल पत्रकार संघातर्फे त्या सगळ्यांचा मी आभार मानतो. अतिशय सुंदर पद्धतीने असा खाटूश्याम महाराजांचा देखावा इथं त्यांनी केलेला आहे. आणि मी मगाशी बराच वेळ तर इथं उभा होतो, मी खाटूश्याम महाराजांबद्दल फक्त ऐकून होतो, परंतु ते तुम्ही याच्यावर व्हिडिओ जे आपलं ऑडिओ जे ऐकवलं त्याच्यावरून मला बरीच एक उत्सुकता निर्माण झाली की आणखी यांची काही माहिती आहे का आपल्याकडे, कारण याच्या आधी कुठंतरी बर्बरिक म्हणून एक मी उल्लेख ऐकला होता. तर आता त्याबद्दल एक आणि वाचनाची मला सवय असल्यामुळे तो एक संदर्भ मला इथे मिळाला आणि खूप छान असा देखावा आलेला आहे इथे. आणि इथून पुढं पण याच्या आधी पण बऱ्याच वर्षांची परंपरा या हिंदू तरुण मित्र मंडळाला आहे आणि यावेळी त्यांनी मोठ्या प्रमाणात इथे हे साजरा केला. आज आम्हाला सर्व हां सर्व कार्यकर्त्यांना मला वाटतं ह्या पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन अवताडे हं मंडळाचे हा सॉरी सॉरी <laughs> पत्रकार संघात कधी नाही नाही असं अनेक ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, म्हणून बऱ्याचदा पत्रकार संघ तोंडात येतं. पण मंडळाच्या अध्यक्षांनी पण आम्हाला इथं मान दिला. मंडळाचे जे काही बाकीचे कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत, त्या सर्वांचं पुन्हा एकदा मी सगळ्यांचेच नाव मला आता माहीत नाही, मी बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो, तर हा कार्यकर्ते सगळेच आहेत, सगळ्याच कार्यकर्त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. इथून पुढे ही परंपरा अशीच अखंड सुरू राहो अशा परत एकदा पत्रकार संघातर्फे शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.